हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, झाला चिखल घ्यायची तयारी माझी आता. काल सुट्टी होती मला, आज चिखल घ्यावा लागायला. आज आता मंगळवारी पडती सुट्टी अजून एक, म्हणजे हप्त्यात दोन सुट्ट्या पडत्यात म्हणजे माझ्या. आता चालू केलं आता काम मी. आता आलो चिखल घेण्यासाठी इकडं, चिखल घ्यायला आलो. आता त्या जागा ही साफ केली इकडं. इकडं चवाळा आतरलं बघा मी इकडं. आता चिखल घेण्यासाठी ही चवाळा असं आतरले, डबल चवाळा आतरले, म्हणजे तीन चवाळे आहेत. एक खापटासारखं चवाळा आहे, एक खापटा म्हणजे लाबरासारखं एक चवाळा आहे. असलं चवाळ हे असलं चवाळ आहे लाबरासारखं. आता यायला मला पाच खोरे चिकूल सांगितलं जेसीबीचा. आणि ताडपत्रीसारखं चवाळ आहे, हे गेल्या वर्षीचं चवाळ आहे, अजून चांगलंच आहे म्हणायचं थापायला. इकडे जागा ही साफ केली मी. ट्रॅक्टर यायला आता वाटतंय मला, वाजायला लागले इकडे यायला. ही जागा ही साफ केली चांगली खोऱ्यानं. ही इटा लागत यात बकेट खाली ठेवायला, पाणी घ्यायला, त्याच्यात साशे बुडवण्यासाठी पाणी घ्यायला. आता इकडं फड करायचा आहे, तिकडं कोडा केलाय फड, त्या साईडला कोडा केला, आता इकडला करायचा आहे ही कोडा. ट्रॅक्टर आलं बघा मला चिखल घेण्यासाठी. आता कसं जात आहे की कसं नाही की आता एवढा रस्ता आहे, रस्ता तर ठेवला आहे मी राईटपैकी. मग जे पुढं खिडकी आहेत त्या तिकडं, तिथं कसं करतोय की काय माहीत. आता पाच खोरे जेसीबीचे आणलेत त्यांना आता ट्रॅक्टरमध्ये. आलं ट्रॅक्टर फार फार आवाज येत. रस्ता तर राईट ठेवला आहे मी ट्रॅक्टरला. आता याला झूम करतो थोडं. ड्रायव्हर आलं चवाळ्यावर गेलं चवाळ्यावर राईट पैकी. आता तिथं काय करतोय की काय नाही लागतंय म्हणला मला ट्रॅक्टर. आता वळण कसं लावतंय काय माहित. आता घेतो त्याच्याकडून. जातंय का? अरे जातंय, जातंय का? जातंय ना? दिला मला हातोडा आहे ना मारायला. डाव्या हातानं काय मारायचं नाही, दोन चाव्या मारायच्यात मला, तिकडली एक आणि तिकडली एक, ही एक आणि ती एक. आलं ट्रॅक्टर मला आता चाव्या त्याच्या हातानं मारायला. अंगावर उडत आहे. दुसऱ्या हातानं मारतो खाली टाकून. जरा मारायला गेले आता थोडंसं खुल्लाय फालका. आता ही मारतो. मला वाटतं आता अंगावर येतं काही. पळा, पळा, पळा. उलटायला चिकूल आता मला राईट पैकी लावला त्याने. अंगावर उडून लांब उभा राहायचं. उडू दे म्हणावं लागेल तिथंच जागेवर. पातळ झाला. अरे तसा उलटी जाऊ नको रे, ती मागं जायला लागला चिखल. जाऊ दे पुढं. नाही.
बाद पुणे पडला की मागं बोलतो ते. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, बस पडू दे आता तिथं. काय पडायचा तेवढा पडू दे. ट्रॅक्टरमध्ये राहिला आहेस किती आता चिखल थोडा राहायला लागला अजून. चिटकून पडतोय का ती बी येतो, आला घसरत ती बी चिकून. लय वरी होती ट्राली, फुल वरी होती ट्राली. हा घे खाली. लय वरी होती ट्राली, इतकी वरी होती ट्राली. डबल जॉक असल्यामुळं पडला थोडा राहिलेला खाली इथं. च्या आईला बादाबत पडायला लागला. हे जरा चावीने खाना इथं अडकतोय चिखल. दोन्ही हातानं मारावं लागते काही की ट्राली. इकडं चावी अडकती ह्या फालक्यामध्ये जोरात आदळला, त्याच्यामुळे इकडे घ्यावं लागतंय जरा फालका. आता हे हाणतो जोरात, आता तरी पण खाली येतोय. त्या हातानं धरतो, चावी लावावं लागेल हातानं, हातानं. हा गेली चावी बाबा, हातानं मारायला चावी. कुठं गेला ती रुचना? इथं आहे रुचना. ह्याला असं हाणायचं, एक फटका दिला की होऊन जातं. ह्याला नुसतं असं करायचं, बसते अंगावर. देतो त्याला फुटला घेऊन. फुटला लय मोठा आहे हलका पोस. ए हो फुटला, जाऊ दे. ह्याच्यावर झाकावं लागेल मला. घेतला चिखल, आता झाकतो ह्याच्यावर. आता पडला सगळा चिखल. जाईल ट्रॅक्टर अर्धा करीत, लय अर्धा करते ती ट्रॅक्टर, फर्र वाजत आहे. झाकायला आता काय टाकावं झाकायला? कुठं गेलं चावळ, कुठं गेलं चावळ? इकडे काय दिसत नाही चावळ. हा इथं चावळ आहे. ट्रॅक्टर चालला आता, दुसऱ्याला आणतोय भरून. इकडे लय आला का खाली दुसऱ्या चावळ्यावर येऊ नाही या ताडपदरीच्या चावळ्यावर. ते आता चावळ्यावर राहिल्यावर जास्त चिटकत नाही. या चावळ्यावर राहिल्यावर चिटकत नाही, या चावळ्यावर असलं की लय चिटकत आहे. जाऊ दे आता, आलाय तर पुढे इकडल्या इकडे थापा येते, अलीकडं आलाय तर. चवळ झाकतो आता मी, दोन्ही हातानं झाकावं लागेल, एका हातानं झाका येत नाही. व्हिडिओ शूटिंग पुन्हा करतो, पुन्हा करू थोड्या वेळानं. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. आता चवळ झाकून घेतो मी. मला सबस्क्राईब करा, लाईक करा मला मित्रांनो. धन्यवाद.